नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कापराचे महत्त्व. सकाळ संध्याकाळ घरात कापूर जाळल्यास घरातील वातावरण शुद्ध राहतं, सकारात्मकतेचा संचार होतो आणि नकारात्मक शक्ती दूर झाल्यामुळे कुटुंबामध्ये सुख शांती नांदते. जर तुमच्या घरात कोणत्याही ठिकाणी वास्तुदोष असेल तर तो दूर करण्याचा सर्वात सोपा उपाय म्हणजे एका भांड्यात कापराचे काही तुकडे घ्यायचे, त्या ठिकाणी ठेवायचे. तो कापूर काही दिवसांनी संपला की तिथे पुन्हा नवीन कापराचे तुकडे टाकायचे. असे केल्याने आपल्या घरातील वास्तुदोष हळूहळू दूर होतो. ज्यांच्याकडे पितृदोष, कालसर्पदोष, त्यामुळे त्यांची प्रगती होत नाही. राहू आणि केतू या ग्रहांमुळे कालसर्पदोष होतो. या दोषांपासून मुक्त होण्यासाठी सकाळ, संध्याकाळ आणि रात्री असं 3 वेळा घरामध्ये कापूर जाळावा. दर शनिवारी आंघोळीच्या पाण्यात कापराचं तेल आणि चमेलीचं तेल याचे काही थेंब टाकायचे आणि त्या पाण्याने आपण आंघोळ करायची. असं केल्याने आपल्याला शनिदोष दूर होतो, राहू केतू चांगला होतो, राहू केतूचा त्रास कमी होतो. वैवाहिक जीवनात पतीपत्नींमध्ये जर असामंजस्य असेल तर आपल्या बेडरूममध्ये कापूर ठेवा, दर काही दिवसांनी तो बदलत राहा. असे केल्याने पतीपत्नींमधले नाते हळूहळू चांगले होऊ लागते. जर तुम्हाला झोपताना भयानक स्वप्न पडत असतील किंवा झोपताना भीती वाटत असेल तर तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये कापूर जाळला पाहिजे.